त्यामुळेच मी समजेल का मी एक लोकप्रतिनिधी झालो.
देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, आपली प्रतिक्रिया?
तर निश्चित मी यापूर्वी सुद्धा भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना फडणवीस साहेबांबरोबर संगमनेर विधानसभा निवडणूक प्रमुख होतो. त्यामुळं फडणवीस साहेबांच्या वाटचालीला खूप शुभेच्छा. ज्या पद्धतीने महायुतीचं सरकारचा विकास कामाचा स्पीड चालू होता, भविष्यात सुद्धा तो त्या पद्धतीने सुरू राहील अशी मला आशा आहे, खात्री आहे.
संगमनेरमध्ये मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराचा तुम्ही पराभव केला आहे. आगामी काही दिवसात किंवा एक दोन दिवसात काही गुड न्यूज किंवा तुमच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे ते बरंच काही सांगतंय.
नाही, आता आमदार होणं हेच मी माझ्या दृष्टीने माझं भाग्य समजतो.
आणि भाजपचं धक्कातंत्र देण्याचा अवलंब अं, नेहमी बघतोय आपण.
आता शेवटी आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, हे जे काही निर्णय घेतील ते कार्यकर्ता म्हणून निश्चित त्याचं स्वागत राहील.
हिंदी में हिंदी में बताइए.